सोलापूर शहर पोलीस दलातील वाहतूक शाखेतील निष्ठावान अंमलदार संभाजी शिवाजी दोलतोडे, वय 32, राहणार अरविंदधाम पोलीस वसाहत, सोलापूर यांचा अचानक मृत्यू झाला आहे. रविवारी 12 ऑक्टोबर रोजी पहाटे झोपेत असताना बेडवरून पडल्यामुळे त्यांच्या डोक्यामागील बाजूस गंभीर दुखापत झाली. या दुखापतीमुळे त्यांना उलटी झाली आणि काही वेळातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण पोलीस दलात शोककळा पसरली असून दोन लहान मुलांनी पितृछत्र गमावले आहे. घटना पहाटे 5च्या सुमारास घडली. संभाजी दोलतोडे हे त्यांच्या घरी झोपलेले असताना झोपेतच तोल गेल्याने ते बेडवरून खाली पडले आणि त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. कुटुंबियांनी तातडीने त्यांना सोलापूर येथील अश्विनी हॉस्पिटलमध्ये 5:30 वाजता दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली. तसेच पोस्टमार्टममध्ये बेडवरून पडल्यामुळे झालेल्या दुखापतीमुळे मृत्यू झाल्याची पुष्टी झाली. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे कारण अधिक स्पष्ट होईल, असे पोलिसांनी सांगितले. पोलीस नाईक चव्हाण यांनी सांगितले की मृत्यूनंतर संभाजींच्या पत्नीकडे चौकशी करण्यात आली. त्यांनी स्पष्ट केले की संभाजी हे निरोगी होते, त्यांना कोणताही आजार नव्हता, ते व्यसनाधीन पण नव्हते. नियमित आरोग्य तपासणीतही त्यांना बीपी, शुगर किंवा इतर कोणतेही आजार नव्हते. त्यामुळे ही घटना अत्यंत अचानक आणि अनपेक्षित होती, ज्यामुळे कुटुंबीय आणि सहकाऱ्यांना मोठा धक्का बसला. संभाजी शिवाजी दोलतोडे हे मूळचे उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी. ते सोलापूर शहर वाहतूक शाखेत अंमलदार म्हणून कार्यरत होते. वाहतूक नियंत्रण आणि कायद्याच्या अंमलबजावणीत त्यांचे योगदान उल्लेखनीय होते. ते कुटुंबासाठी एक आधारस्तंभ होते. खेळकूदमध्येही संभाजी प्रावीण्य मिळवणारे होते. गोळाफेक आणि थाळीफेक या खेळात त्यांनी अनेक स्पर्धात यश मिळवले. सहकारी अधिकारी आणि मित्र त्यांना मेहनती, प्रामाणिक आणि समर्पित अधिकारी म्हणून ओळखतात. संभाजी यांच्या अचानक निधनामुळे कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. त्यांच्या पत्नीशिवाय त्यांना दोन मुले आहेत, 1.5 वर्षांची मुलगी आणि 6 वर्षांचा मुलगा. कुटुंबाचा मुख्य आधार असलेल्या संभाजींच्या अचानक जाण्याने मुलांचे भविष्य आणि कुटुंबाची आर्थिक स्थिती धोक्यात आली आहे. अंत्यविधी उपळाई खुर्द या गावी करण्यात आला, जिथे नातेवाईक, मित्र आणि पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंत्यविधी दरम्यान कुटुंबियांचा शोक आणि आक्रोश पाहून उपस्थितांचेही डोळे पाणावले. पोलीस आयुक्तालयाने शोकसंदेश जारी करून कुटुंबाला आवश्यक मदत करण्याचे आश्वासन दिले.